नमस्कार, CIP न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले स्वागत करीत आहे. अंबरनाथ मिरचीवाडी परिसरामध्ये PSN फाउंडेशन मार्फत 14 नोव्हेंबर बाल दिनानिमित्त गरजू व विद्यार्थ्यांना मोफत सायकली वाटप करण्यात आला.
हा, आगे हा.
तू पॅडल मार ना पुढे, पॅडल मार, पॅडल मार, पॅडल मार रे. हा, मार पॅडल चल.
ठीक आहे, ठीक हा ये
डायरेक्ट मोहन ओमकार, एक हात मागे ठेवला असता सीटवर आणि एक हात हँडलवर.
पुढे पुढे घे, पुढे ढकला. हा बस.
मार पॅडल. दिव्या, तुला येते ना चालवता?
येऊ दे. हा चालेल चालेल.
ठीक आहे, एक काम कर तू.
आज 14 नोव्हेंबर आहे. तुम्ही मिरचीवाडी परिसरमध्ये काही लहान मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप केले, काय उद्देश होता?
उद्देश आमचा हे होता की आम्ही पहिले मिरचीवाडीमध्ये मेडिकल कॅम्प वगैरे ठेवलेला, तेव्हा आम्हाला समजून आलं की इथे जी शाळा आहे ती काय इथे गव्हर्नमेंट शाळा जी आहे ती कोणीच, आणि इथून ते लोक कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटर डेली सायकल नाही आहे त्यांच्याकडे किंवा ट्रान्सपोर्टने ते लोक जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना सायकल डोनेशन करायचा आम्ही प्रयत्न केला आणि आज आम्ही त्यांना एक 15 ते 16 सायकल आपण त्यांना डोनेशन म्हणून दिली त्यांना.
प्रोग्राम बहुत अच्छा हुआ है हमारा, क्योंकि यहाँ पे जो बच्चे हैं, यहाँ से स्कूल का डिस्टेंस बहुत ज़्यादा है और यहाँ पे कोई स्कूल्स अवेलेबल नहीं है, तो ये बच्चों को स्कूल आने जाने में बहुत प्रॉब्लम होती है। तो इसी वजह से हमने इन छोटे बच्चों को हेल्प किया है, उनको स्कूल जाने में इजी हो सके इसीलिए।
आज बालदिनानिमित्त आपण सायकल वाटप केली, काय सांगणार?
नमस्कार. प्रथम तर अंबरनाथ ईस्टमध्ये आम्ही अंबरनाथ वेस्टमध्ये हा कार्यक्रम राबवला आहे PNS फाउंडेशनच्या मार्फत.
हां,
आज बाल दिन आहे, त्यानिमित्त आम्ही सायकल वाटपचा कार्यक्रम केला आहे. जे 15-16 सायकल आम्ही जे गरीब गरजू लोकांना लांब होता स्कूलला जायला, ट्रॅव्हलिंग जमत नव्हती, त्यांच्याकडे ट्रान्सपोर्टचा साठी पैसे नव्हते, ते आम्ही त्यांना सायकल प्रोव्हाइड केले आहे आणि ते आता ट्रान्सपोर्ट करून सायकल जाईल, डेली रेग्युलर स्कूलला जाणार बोर्ड.
बालदिनानिमित्त आज PSN फाउंडेशन मार्फत विद्यार्थ्यांना सायकल असे मोफत देण्यात आलेले आहे. मिरचीवाडी परिसरामध्ये, अंबरनाथ मिरचीवाडी परिसरामध्ये असे सायकल कमीत कमी 12 ते 15 सायकल लहान मुलांना वाटप करण्यात आलेले आहे. 14 निमित्त मुलं चा आनंद घेत आहे. यांना कधी सायकल घेण्याची ऐपत नव्हती, परंतु आज PSN फाउंडेशन मार्फत या ठिकाणी सायकल वाटप करण्यात आलेले आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा क्षण दिसत आहे. आनंदामध्ये मुली पण सायकल चालवतात आहे, त्यांचा हसरा दिसत आहे या ठिकाणी सायकल चालवताना. हां, हां, आज तुम्हाला PSN फाउंडेशन मार्फत सायकल भेटवस्तू दिली आहे. 14 नोव्हेंबर हे बाल दिनानिमित्त कसं वाटतं तुम्हाला सायकल भेटल्यानंतर?
सरने मला सायकल दिली, आता मला लई छान वाटतं.
हां, फाउंडेशनचे आभार मानले तुम्ही.